नमस्कार. आपण छत्रपती शिवाजी महाराजांना एक महान योद्धे म्हणून तर ओळखतोच, पण त्यांची जी दुसरी बाजू आहे, एक कुशल प्रशासक म्हणून, ती पण तितकीच महत्वाची आहे.
हो, अगदी. बरोबर.
आज आपण त्यांच्या याच प्रशासकीय कामावर, त्यांच्या राजकारभारावर जरा जास्त लक्ष देऊया.
हं.
आपल्याकडे जे काही संदर्भ आहेत, म्हणजे त्यांच्या प्रशासनाचा अभ्यास, अष्टप्रधान मंडळाची माहिती आणि हो, ते आज्ञापत्र.
रामचंद्रपंत अमात्यांचं.
हो, त्यातले काही महत्वाचे मुद्दे. या सगळ्यांमधून महाराजांनी स्वराज्य कसं स्थिर केलं हे समजून घेऊया.
अगदी, कारण फक्त लढाया जिंकून राज्य टिकत नाही, नाही का?
नाहीच.
त्यासाठी एक पक्की व्यवस्था लागते आणि ती महाराजांनी उभी केली. तर आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश हाच आहे की ही रचना नेमकी कशी होती, तिची वैशिष्ट्य काय आणि त्यामागचा विचार काय होता.
सुरुवात मग त्या अष्टप्रधान मंडळापासून करूया का? म्हणजे केंद्रस्थानी असलेलं.
हो, नक्कीच. आठ मंत्री होते.
पण हा अंतिम अधिकार महाराजांकडेच होला.
हो, अर्थात. महाराज सर्वोच्च स्थानी, पण राज्य चालवायला एवढा व्याप सांभाळायला माणसं हवीत.
हां.
म्हणून मग पेशवा म्हणजे मोरोपंत पिंगळे होते सुरुवातीला, मग अमात्य रामचंद्रपंत अमात्य किंवा निळो सोनदेव, सचिव अण्णाजी दत्तू, सेनापती हंबीरराव मोहिते, असे आठ जण.
हं. हं. म्हणजे कामाची विभागणी झाली.
अगदी. वेगवेगळ्या कामांमध्ये एक सुसूत्रता आली. हे सगळे सल्लागार होते महाराजांचे, त्यामुळं निर्णय प्रक्रिया पण वेगवान झाली असावी.
हे फक्त अधिकार वाटणं नव्हतं तर?
नाही नाही, त्यातून कारभारात कार्यक्षमता आणण्याचा हा प्रयत्न होता.
बरं, आणि राज्य चालवायचं म्हणजे पैसा लागतोच, महसूल.
बरोबर.
ऐकलंय की अण्णाजी दत्तूंनी जमीन मोजणीची धारा पद्धत आणली.
हो, ती खूप महत्वाची सुधारणा होती.
त्याआधी काय होतं? म्हणजे हे वेगळं कसं होतं?
फरक मोठा होता. आधी अनेकदा काय व्हायचं, अंदाजे कर लावला जायचा.
हां.
या धारा पद्धतीत जमिनीची प्रात बघून व्यवस्थित मोजणी करून सारा निश्चित केला गेला. साधारणपणे उत्पन्नाच्या दोन पंचमांश म्हणजे चाळीस टक्के.
चाळीस टक्के.
हो, पण यात अजून एक महत्वाची गोष्ट आहे.
जी जहागिरी किंवा वतनदारी पद्धत होती ना, जिथे अधिकाऱ्यांना जमिनी मिळायच्या आणि मग ते प्रजेवर अन्याय करायचे बरेचदा.
हां, त्याला आळा घातला.
अगदी. त्याला आळा घालण्याचा प्रयत्न केला गेला आणि त्याऐवजी रोख पगार सुरू केले.
अरे वा, रोख पगार म्हणजे अधिकाऱ्यांची निष्ठा थेट राजाशी राहिली पाहिजे.
बरोबर.
वतनदारांचं जे संभव्य बंड असतं त्याला कुठेतरी आळा बसला यामुळे.
पण चाळीस टक्के कर जास्त नाही वाटत का?
वरकरणी वाटू शकतो, मान्य. पण त्या बदल्यात लोकांना सुरक्षा मिळत होती.
हं.
पूर्वीसारखी जी मनमानी लूट व्हायची ती थांबली.
हां.
आणि गरज पडली तर शेतकऱ्यांना तगाई कर्ज मिळायचं.
अच्छा, म्हणजे मदतीसाठी.
हो, शेती सुधारण्यासाठी किंवा अवघड काळात.
हं.
आणि ते सोप्या हप्त्यात फेडायची सोय होती.
बरं, याशिवाय ते चौथाई आणि सरदेशमुखी पण होतं ना?
हो, ते राज्याच्या संरक्षणासाठी शेजारच्या प्रदेशांकडून घेतलं जायचं. चौथाई म्हणजे संरक्षणाच्या बदल्यात त्यांच्या उत्पन्नाचा चौथा हिस्सा.
आणि सरदेशमुखी?
आणि सरदेशमुखी म्हणजे त्या प्रदेशाचा मुख्य देशमुख म्हणून राजाचा हक्क.
तो अतिरिक्त दहा टक्के कर असायचा.
म्हणजे प्रशासकीय शिस्तीबरोबरच लष्करी आणि आरमारी व्यवस्थापन पण तितकंच महत्वाचं असणार.
निश्चितच.
मला ती किल्ल्यांवरची पद्धत खूप आवडली, तीन समान दर्जाचे अधिकारी.
हो ना, हवलदार, सबनीस आणि कारखानीस, तिघांकडे किल्ल्याची जबाबदारी विभागलेली.
हम्म. म्हणजे एका माणसाच्या हाती सगळी सत्ता नाही.
बरोबर. त्यामुळे किल्ला फितुरीने शत्रूच्या हाती जाण्याची शक्यता खूप कमी झाली. ही केवळ सुरक्षिततेची नाही, तर एक अंतर्गत संतुलनाची व्यवस्था होती.
हुशारीच आहे हे.
आणि लष्कर पण शिस्तबद्ध होतं, नियमित पगार मिळत असे त्यांना.
आणि आरमार? समुद्रावर लक्ष ठेवणं त्या काळात इतकं महत्वाचं का वाटलं असेल महाराजांना?
नसेल तर बाहेरच्या सत्ता व्यापाराच्या नावाखाली सहज देशात पाय रोवू शकतात.
हं, बरोबर.
आरमारामुळे कोकण किनारपट्टी सुरक्षित राहिली. व्यापारावर पण नियंत्रण ठेवता आलं. ते एक तत्व आहे ना, ज्याच्याकडे आरमार त्याचा समुद्र.
हो.
ते त्यांनी ओळखलं होतं. आज्ञापत्रात सुद्धा आरमाराच्या गरजेवर खूप जोर दिलेला दिसतो.
हे सगळं झालं राज्य पातळीवर, पण गाव पातळीपर्यंत हे प्रशासन कसं पोहोचलं?
पोहोचलं होतं. राज्य प्रांतांमध्ये म्हणजे सुभ्यांमध्ये विभागलेलं होतं. तिथे सुभेदार असायचा.
हं.
मग परगणे आणि मग गाव. गाव पातळीवर पाटील आणि पंचायत असायची. ते स्थानिक कारभार आणि लहान सहान तंटे सोडवायचे.
आणि इथेही गुणवत्ता बघितली जायची का नेमणुकांमध्ये?
हो, हा महत्वाचा मुद्दा आहे. अधिकाऱ्यांची निवड शक्यतोवर गुणवत्तेवरच असायची. वंशपरंपरेने अधिकार पदं देणं टाळलं जायचं.
न्यायव्यवस्थेबद्दल काय माहिती मिळते आपल्याला?
ती तुलनेनं प्राथमिक स्वरूपाची होती म्हणता येईल. म्हणजे आजच्यासारखे कायदे किंवा न्यायालयांची मोठी रचना नव्हती.
अच्छा.
गावातले तंटे शक्यतो गावातच, म्हणजे पाटील आणि पंचायतीमार्फत, परंपरेनुसार किंवा सामोपचारानं सोडवले जायचे.
आणि मोठा वाद असेल तर?
तर मग अंतिम न्याय न्यायाधीश या अष्टप्रधानांतील मंत्र्यांकडे मागता येत असे.
आणि हे सगळे विचार, याचं सार आपल्याला रामचंद्रपंत अमात्यांच्या आज्ञापत्रात दिसतं असं म्हणता येईल?
अगदी. आज्ञापत्र म्हणजे प्रशासकीय ज्ञानाचा एक प्रकारे ठेवाच आहे.
त्यात तो परकीय व्यापाऱ्यांबद्दलचा इशारा खूप महत्वाचा वाटतो.
हो, खूपच. त्यात फक्त आरमाराचं महत्त्व नाहीये, तर इंग्रज, डच, फ्रेंच यांसारखे जे युरोपीय व्यापारी होते त्यांच्यापासून सावध राहण्याचा स्पष्ट इशारा आहे.
हां.
ते फक्त व्यापारी नाहीत, तर हळूहळू इथल्या भूमीवर हक्क सांगू शकतात, हे महाराजांनी तेव्हाच ओळखलं होतं.
म्हणजे किती पुढचा विचार.
ही केवळ सावधगिरी नव्हती, तर भविष्याचा वेध घेणारी दृष्टी होती ती.
कामाची पद्धत.
हो, कार्यक्षम महसूल व्यवस्था,
शिस्तबद्ध लष्कर आणि दूरदृष्टीचा आरमार
गुणवत्तेला प्राधान्य.
आणि प्रजेच्या हिताचा विचार.
अगदी. आणि म्हणूनच मराठा साम्राज्याला इतका भक्कम पाया मिळाला. इतकंच काय, काफी खानासारख्या तत्कालीन मुस्लिम इतिहासकाराने सुद्धा नोंद केली आहे की महाराजांच्या सैन्याकडून स्त्रियांचा आणि धर्मग्रंथांचा आदर केला जात असे.
कशाबद्दल?
हे त्यांच्या प्रशासनाची जी एक मानवी बाजू होती त्यावर प्रकाश टाकतं.
खरं आहे. महाराजांच्या राज्याभिषेकाला आता साडेतीनशेहून जास्त वर्ष झाली, पण त्यांच्या प्रशासनातली अनेक तत्व आजही किती महत्वाची वाटतात.
निश्चितच. आणि आपण विचार करायला हवा की विशेषतः त्या आज्ञापत्रात परकीय शक्तींबद्दल, त्यातही व्यापारी म्हणून येणाऱ्या सत्तांबद्दल जी सावधगिरी सांगितली आहे, ती भविष्यात किती खरी ठरली.
हम्म.
राज्याची खरी सुरक्षितता फक्त सीमेवर नसते, तर ती प्रशासकीय शिस्त आणि दूरदृष्टीमध्ये पण असते, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.